नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सिझेरियन डिलिव्हरीनंतर किंवा सी सेक्शन डिलिव्हरीनंतर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आईनी अजिबात करायच्या नाहीत किंवा पूर्णतः टाळणं गरजेचं असतं. नॉर्मल डिलिव्हरीपेक्षा सी सेक्शन डिलिव्हरीनंतर आईला खूप सारे रेस्ट्रिक्शन्स येतात, खूप जास्त काळजी घ्यावी लागते, जेणेकरून तिची रिकव्हरी खूप लवकर होईल आणि हे जे काही स्टिचेस पडलेले आहेत किंवा टाके आहेत ते सुद्धा लवकर बरे होतील. या ज्या 12 गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, या जर तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो केल्या तर तुमची रिकव्हरीही लवकर होईल आणि त्याचबरोबर हा जो प्रवास आहे हा आनंदमय व्हायला मदत होईल. तर चला आजचा आपला टॉपिक स्टार्ट करूया. सी सेक्शन डिलिव्हरीनंतर किंवा सिझेरियन डिलिव्हरीनंतर ज्या 12 गोष्टी आहेत या तुम्हाला स्ट्रिक्टली पाळणं आवश्यक आहे. यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे पोट बांधणं किंवा पोस्टपार्टम बेली बाइंडिंग बेल्ट वापरणं. सिझेरियन डिलिव्हरीनंतर कोणत्याही प्रकारचा पोस्टपार्टम बेली बाइंडिंग बेल्ट तुम्हाला वापरायचा नाही किंवा पोट बांधायचं नाही, कारण तुमच्या पोटाला हे स्टिचेस असतात आणि अशा वेळी कोणत्याही प्रकारचं जर प्रेशर पडलं तर हे स्टिचेस ओपन होण्याचे आणि त्याचा तुम्हाला त्रास होण्याचे चान्सेस असतात. जरी तुम्हाला वरून हे स्टिचेस बरे झालेले दिसत असतील तरी देखील इंटरनल इंजुरी असू शकते आणि म्हणून डॉक्टर जोपर्यंत तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत अशा प्रकारचा बेल्ट किंवा पोट तुम्हाला बांधायचं नाही. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे व्यायाम करणं किंवा एक्सरसाइज करणं. डिलिव्हरीनंतर आईला जे काही वाढलेलं वजन आहे किंवा पोटाचा घेर आहे ही कमी करण्याची थोडीशी घाई झालेली असते किंवा थोडंसं टेन्शन आलेलं असतं, परंतु या टेन्शनमुळे पटकन कोणत्याही प्रकारचा तुम्हाला एक्सरसाइज करायचा नाही, डायटिंग तर बिलकुल करायचं नाही. त्यामुळे ॲटलीस्ट पहिल्या 6 महिन्यापर्यंत तरी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा हार्ड असा एक्सरसाइज करायचा नाही. नॉर्मली तुम्हाला फ्रेश वाटावं किंवा थोडीशी फिजिकल मुवमेंट व्हावी यासाठी तुम्ही चालायला जाऊ शकता किंवा ज्यामध्ये तुम्हाला पोटावरती अजिबात प्रेशर पडणार नाही असे थोडेफार जे काही व्यायाम आहेत हे तुम्ही करू शकता. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कपडे. सी सेक्शन डिलिव्हरीनंतर तुमचे कपडे हे नेहमी सैलसर असायला हवेत. हे कपडे तुमच्या स्टिचेसवरती घासता कामा नयेत किंवा त्यामुळे त्याचे एक प्रेशर पडता कामा नये आणि यामुळे तुम्हाला कपडे हे सैलसर घालायचे आहेत, ब्रीदेबल घालायचे आहेत, ज्या कपड्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल असे कपडे घालायचे आहेत. मग ऋतू कोणताही असू द्या, पण तुम्हाला तुमचे कपडे हे सैलसर घालणं आवश्यक आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे जे तुमचे टाके आहेत तिथे तुम्हाला वारंवार हात लावायचा नाही. जेव्हा हे स्टिचेस आहेत हे थोडेसे भरून यायला लागतात, बरे व्हायला लागतात, त्यावेळी तिथे थोडीशी खाज उठते, पण अशा वेळी तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. डॉक्टर जी क्रीम प्रिस्क्राईब करतील ते तुम्हाला तिथे लावणं आवश्यक आहे. जर तुम्ही वारंवार तुमचा हात तिथे लावत असाल तर इन्फेक्शनचे चान्सेस हे खूप जास्त असतात. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे सी सेक्शन डिलिव्हरीनंतर डॉक्टर हे तुम्हाला भरपूर आराम करायला सांगतात. त्याचबरोबर पहिल्या काही दिवसामध्ये तुम्हाला वारंवार उठणं असेल, चालणं आहे हे जमत नाही, थोडंसं अवघड जातं. पण अशा वेळी तुम्हाला जे तुमचे नॅचरल कॉल्स आहेत म्हणजे लघवीला जाणं, टॉयलेटला जाणं हे अजिबात टाळायचं नाही. जेवढा वेळा तुम्हाला जावंसं वाटतं आहे किंवा जायचं आहे तेवढा वेळा ते जाणं आवश्यक आहे. बऱ्याचदा असं होतं की वारंवार लघवीला जावं लागतं म्हणून आपण पाणी कमी पितो किंवा जो आहार आहे हा अगदी हलका लवकर पचणारा असा घेतो. तर असं अजिबात करू नका. जेवढे शरीराला तुम्ही हायड्रेटेड ठेवाल, जेवढं तुम्ही पोषक आहार घ्याल, तेवढ्या लवकर तुमची रिकव्हरी होणार आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या झोपण्याची पोझिशन. जेव्हा तुमच्या पोटाला स्टिचेस असतात तर त्यावेळी तुम्ही पाठीवरती झोपू शकत नाही. अशा वेळी तुम्ही एका अंगावरती जरी झोपत असाल तरी देखील ही जी पोझिशन आहे ही तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा पद्धतीची असायला हवी. झोपेमध्ये असेल किंवा झोपताना असेल, कोणत्याही प्रकारचं प्रेशर तुमच्या पोटावरती किंवा टाक्यावरती पडणार नाही याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. नंतरची दुसरी गोष्ट आहे जी तुम्हाला स्ट्रिक्टली टाळणं गरजेचं आहे ते म्हणजे कोणतीही जड वस्तू उचलणं. जेव्हा तुमची सी सेक्शन डिलिव्हरी झालेली असते, टाके जरी तुम्हाला असं वाटत असेल की व्यवस्थितपणे बरे झालेले आहे तरी देखील जेव्हा तुम्ही अशी जड वस्तू उचलता तर त्यावेळी पोटावरती थोडासा भार पडतो किंवा प्रेशर पडतं आणि ज्यामुळे हे जे टाके आहेत हे ओपन होण्याचे चान्सेस असतात आणि अशामुळे तुम्हाला पहिल्या 6 महिन्यापर्यंत तरी ॲटलिस्ट कोणत्याही प्रकारची जड वस्तू, तुमच्या वजनापेक्षा जी जड वस्तू आहे जी तुम्ही आरामामध्ये उचलू शकत नाही, थोडंसं प्रेशर पडतं, सो अशा प्रकारची कोणतीही जड वस्तू तुम्हाला उचलायची नाही. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ब्रेस्टफिडिंग करणं. पहिल्या काही दिवसामध्ये तुम्हाला बाळासाठी ब्रेस्टफिडिंग करत असताना तेवढा वेळ बसणं असेल किंवा नेहमी उठणं आहे हे जमत नाही, पण तरी देखील तुम्हाला बाळाला ब्रेस्टफिडिंग करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, ज्यामुळे बाळाचंही पोषण योग्य पद्धतीने होणार असतं. त्याचबरोबर तुमचा ब्रेस्टमिल्कचा सप्लाय आहे हा देखील इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते किंवा ब्रेस्टमिल्क सप्लाय हा प्रॉपर राहण्यासाठी मदत होते. आणि जर तुमचा सप्लाय हा व्यवस्थित असेल आणि अशा वेळी जर तुम्ही बाळाला ब्रेस्टफिडिंग करत नसाल, दूध देत नसाल तर गाठी होण्याच्या किंवा ब्रेस्टला सूज येण्याचे चान्सेस असतात. सो हे सगळं टाळण्यासाठी बाळाला तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक 2 तासांनी बाळाला पोट भरून जेवढा वेळ हवा आहे तेवढा वेळ ब्रेस्टफिडिंग करणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही ब्रेस्टफिडिंगची प्रॉपर अशी पोझिशन घेऊ शकता, ज्या पोझिशनमध्ये तुम्ही आणि बाळ कम्फर्टेबल असेल अशी एक पोझिशन तुम्ही घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्हाला बाळाला ब्रेस्टफिडिंग करायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा आपण पाहतो की डिलिव्हरीनंतर नॉर्मल डिलिव्हरी असेल किंवा सी सेक्शन डिलिव्हरी असेल त्यानंतर आईला कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. ॲक्च्युली कॉन्स्टिपेशनचा त्रास होणं हे कॉमन गोष्ट नाही, पण जर तुमचा आहार व्यवस्थित नसेल किंवा तुम्ही पाण्याचं जे प्रमाण आहे हे तुमचं कमी असेल तर या पद्धतीचं कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. सी सेक्शन डिलिव्हरीच्या बाबतीमध्ये असं कॉन्स्टिपेशन हे आईसाठी खूप जास्त त्रासदायक ठरू शकतं, कारण जेव्हा कॉन्स्टिपेशन होतं त्यावेळी आईला टॉयलेट पास करताना खूप जास्त प्रेशर द्यावं लागतं, त्यामुळे ते प्रेशर टाक्यावरती येऊन त्याचा त्रास हा वेगळा होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईचा आहार. स्पेशली सी सेक्शन डिलिव्हरीनंतर आईला भरपूर असा सकस, ताजा, पौष्टिक आणि संतुलित आहार घेणं अपेक्षित असतं, जेणेकरून तिची रिकव्हरीही फास्ट होईल, डिलिव्हरीमध्ये झालेली जी काही शरीराची झीज आहे ही लवकरात लवकर भरून निघेल, ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा देखील इम्प्रूव्ह व्हायला मिळेल, जेणेकरून बाळाला सुद्धा एक पौष्टिक दूध मिळेल आणि त्याचबरोबर हे कॉन्स्टिपेशन असेल किंवा आणखी जे काही आरोग्याच्या रिलेटेड प्रॉब्लेम आहेत हे देखील येणार नाहीत. आणि म्हणून आईचा आहार हा सकस असावा, ताजा असावा आणि चौरस असावा. या अगोदर चॅनलवरती आपण स्तनपान करणाऱ्या आईचा आहार कसा असायला हवा याबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला कधीही असं वाटत असेल की तुम्हाला ताप आलेला आहे किंवा थोडंसं चक्कर येते आहे, मळमळतं आहे किंवा आणखी डोकं दुखतं आहे, सो या केसमध्ये तुम्हाला इमिजिएटली डॉक्टरांना कन्सल्ट करणं आवश्यक असतं. हे जे काही सगळे लक्षणं आहेत ही लक्षणं इन्फेक्शनची लक्षणं असू शकतात आणि यासाठी तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यांच्या सल्ल्यानुसार मेडिसिन्स घेणं आवश्यक आहे. सी सेक्शन डिलिव्हरी झाल्यानंतर 1-2 दिवसांनी तुम्हाला हे जे काही वेदना आहेत, टाक्यांच्या वेदना असतील किंवा आणखी अंग दुखणं आहे, ह्या ज्या वेदना आहेत ह्या खूप जास्त जाणवायला लागतात. अशा वेळी आपण नॉर्मली काय करतो की पेन किलर घेणं असेल किंवा जनरली त्यानंतर सुद्धा तुम्हाला कधी सर्दी कफ खोकला झाला तर त्यावेळी आपण मेडिकलमधून काही औषधं आणतो डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आणि ते घेतो. तर असं तुम्हाला अजिबात करायचं नाही. नॉर्मल डिलिव्हरी असेल, सी सेक्शन डिलिव्हरी असेल, जोपर्यंत तुम्ही बाळाला ब्रेस्टफिडिंग करता आहात तोपर्यंत सगळे मेडिसिन्स तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायचे आहेत. तर या काही 12 गोष्टी होत्या ज्या तुम्हाला स्ट्रिक्टली फॉलो करायच्या आहेत जर तुमची सी सेक्शन डिलिव्हरी असेल तर. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye, see you soon with new topic.